शांती कशी मिळेल? ज्या व्यक्तीच्या मनात फक्त प्रश्न असतात त्या प्रश्नांची उत्तरे कधीच ऐकू शकत नाहीत. असे लोक नेहमी अस्वस्थ राहतात. महाभारतात श्रीकृष्णाने अर्जुनला गीतेचा उपदेश केला होता. त्यावेळी अर्जुनने अनेक प्रश्न विचारले होते. समाधानाशिवाय मनाला शांती मिळू शकत नाही. जिथे असंतोष असतो तिथे नेहमीच अशांतता असते. त्रस्त माणसाच्या मनात अनेक प्रश्न असतात. त्या प्रश्नांची उत्तरे कोणी सांगितली तरी अस्वस्थ मन ही उत्तरे ऐकत नाही. असे लोक कधीच सुखी होऊ शकत नाहीत. ज्यांना शांती हवी आहे त्यांनी मनातील सर्व प्रश्न काढून टाकावे. ईश्वरावर श्रद्धा ठेवून कर्तव्य पार पाडावे. काम करताना कोणते फळ मिळेल याचा विचारही करू नये. महाभारतात श्रीकृष्णाने अर्जुनाला गीतेचा उपदेश केला. युद्धापूर्वीच अर्जुनने शस्त्रे खाली ठेवली होती आणि त्याला युद्ध करायचे नव्हते. मग अर्जुनाचे मन शांत करण्यासाठी श्रीकृष्णाने कर्मांचे महत्त्व सांगितले. त्यावेळी अर्जुनने श्रीकृष्णाला अनेक प्रश्न विचारले होते. उत्तर देण्यासाठी स्वतः भगवान श्रीकृष्ण तिथे उपस्थित होते. अर्जुनच्या मनात फक्त प्रश्न होते. हे प्रश्न अर्जुनच्या अस्वस्थतेचे कारण होते. गडबडलेल्या माणसाच्या मनात जसे झाडावर पाने राहतात तसे प्रश्न राहतात. जुनी पाने काढून नवीन पाने दिसतात. माणसाच्या मनात जसे रोज नवीन प्रश्न निर्माण होतात. आध्यात्मिक गुरु ओशो यांनी आपल्या गीता दर्शनात लिहिले आहे की अर्जुनच्या प्रश्नांना अंत नाही. कोणाच्याही प्रश्नांना अंत नाही. जिथे उत्तरे देऊ शकेल असा श्रीकृष्णासारखा कोणी उपस्थित असतो तिथे प्रश्न निर्माण होताच होत राहतात. या प्रश्नांमुळे अर्जुनला श्रीकृष्णाचे दर्शनही झाले नाही. या प्रश्नांमुळे अर्जुन श्रीकृष्णाची उत्तरे ऐकूही शकला नाही. ज्या व्यक्तीचे मन प्रश्नांनी भरलेले असते त्याला उत्तरे समजू शकत नाही. कारण माणूस उत्तर ऐकत नाही, तो स्वतःच्याच प्रश्नांमध्ये अडकून राहतो. ज्यांच्या मनात प्रश्न नसतात तेच शांत राहतात. असे लोकच जीवनात सुख आणि शांती मिळवू शकतात. आपल्या मनात प्रश्न असतील तर आपण ध्यानही करू शकत नाही. म्हणूनच तुमच्या मनातून प्रश्न काढून टाकले पाहिजेत, तरच सुंदर आयुष्य जगू शकाल. राधे राधे.